जेसीबी मशीनच्या लोडर मधून लाखो फुलांची उधळण ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांचे आतिषबाजीत आठवले साहेब तुम आगे बडोच्या घोषणा आणि मंचावर आल्यावर सत्कारासाठी क्रेनच्या साह्याने टांगण्यात आलेला भव्य पुष्पहार असा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करत आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेंचे कोपरगावात स्वागत करण्यात आले मातारामई जयंती निमित्त संविधान सन्मान भव्य कार्यक्रम शनिवारी संध्याकाळी कोपरगाव शहरातील डॉक्टर आंबेडकर मैदान येथे केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या कोपरगाव तालुका आर पी आय आठवले गटाच्या वतीने या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी रामदास आठवले यांचे कोपरगाव शहरात आगमन होताच जेसीबीतून पुष्पवृष्टी करत आठवलेंचे स्वागत करण्यात आले यावेळी धारंगाव रोड येथे आरपीआय कार्यालयाचे उद्घाटन आठवले यांच्या हस्ते करण्यात आले तसेच कार्यक्रम स्थळी पोहोचताच क्रेनच्या साह्याने भव्य पुष्पहार घालून सत्कार करण्यात आलाय कडूबाई खरात यांच्या प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न झाला यावेळी मंचावर माजी आमदार स्नेहलता चे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव राज्य उपाध्यक्ष विजय वाघचौरे बाळासाहेब गायकवाड राज्य सचिव दीपक गायकवाड जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात युवक जिल्हा अध्यक्ष पप्पू बनसोडे अहमदनगर दक्षिणचे जिल्हा अध्यक्ष संजय अमित काळे कोपरगावचे माजी नगर अध्यक्ष मंगेश पाटील यांच्यासह अहमदनगर जिल्ह्यातील विविध तालुक्यातील तालुका अध्यक्ष शहर अध्यक्ष व आरपीआयचे पदाधिकारी उपस्थित होते या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून भीम आणि आरपीआयचे कार्यकर्ते आणि नागरिकांची आरपीआयचे कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठी गर्दी दिसून आली सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आरपीआयचे कोपरगाव तालुका अध्यक्ष अनिल रणनवरे शहर अध्यक्ष सोमनाथ लोहकरे तालुका उपाध्यक्ष अखिल शेख शहर उपाध्यक्ष अनिल शेख शहर उपाध्यक्ष अमोल थोरात आकाश डोके अविनाश मोरे संजय साठे राहुल सोनवणे अजित कुशर, संकेत मगर किशोर मैंद राहुल भिवसने संदीप दीवर, अमोल जाधव मंगेश मोरे संदीप दुशिंग आनंद कोपरे किरण पाटोळे अल्तमश अत्तार योगेश शेलार आदींनी परिश्रम घेतले भरलावपणे जाणार हा तालुका या तालुक्यामधले जे काही प्रश्न असतील अजून ते प्रश्न सोडवण्यासाठी मी नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये आहे एकदा मी निवडणुकीमध्ये या ठिकाणी हरलो हरणं जीत नाही निवडणुकीमध्ये असत जर मला गदाचित जवळला तर संधी मिळाली या देशामध्ये आहे नरेंद्र मोदींची आंधी का मिळणार नाही मला या ठिकाणी संधी ठीक तो काही विषय नाही एकदम आमचे आमचे लोखंडे आमचे मित्र आहे या ठिकाणचे जे खासदार आहेत त्यांना तिकीट दिलं तर त्यांना निवडून आणायचं आहे मला जर संधी माझी राज्यसभा दो दोन हजार सव्वीस पर्यंत आहे त्यामुळे मी इथं काही फार आग्रही असं नाही आहे परंतु जर मला बोगळाली तर सांगितलं तर आम्ही चर्चा करून पाहणार आहोत श्री पक्षाला दोन जागा मिळाव्यात अशा पद्धतीची आमची मागणी आहे चर्चा करून याच्यातून मार्ग आम्ही काढणार आहोत आणि मला जर अशा पद्धतीची संधी मिळाली तर केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये माझा नंबर टाकणार नाही दुसऱ्यांचं ना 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 कोणाला लागेल नाही काय सांगता येत नाही पण या पट्ट्याचा ता नंबर टाकणार आहे त्यामुळे काय मंत्रिपदाचा विषय तर नाही आहे मी काय मंत्री होतो म्हणून माझ्या पाठीमागे तर नाही आहे मंत्री नसताना आपण माझ्या उभे राहिलेले आहे माझं नेतृत्व मजबूत करण्यामध्ये या कोपरगाव तालुक्याचा फार मोठा वाटा गावागावातली माणसं माझ्या पाठीशी उभी राही गावागावातले कार्यकर्ते माझ्या पाठी सुटी राहील मला त्यांनी कारण मी कधी तशी काढली नाही कुणाची कळ मी तशी काढली नाही कुणाची कळ पण या कोबरगाव तालुक्याने मला दिलेलं आहे फार मोठं फळ तर आपण सगळे माझ्या पाठीमागे उभे आहे आणि आपले जे अनेक प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी मी केंद्रामध्ये आहे राज्यामध्ये एकनाथ शिंदेजी देवेंद्र दे फडणवीसजी अजितदा पवारजी यांचं सरकार आहे तिकडे शिवसेनेमध्ये काय राहिलं नाही उद्धव ठाकरे एकटेच द्यायचं दहा बारा आमदार त्यांच्यासोबत आहे आज मला पत्रकारांनी प्रश्न विचारला की उद्धव ठाकरे जर राहिले त्यांना घेणार का मी त्यांना सांगितलं की उद्धवजी आले तर त्यांचं स्वागतच आहे तेच आम्हाला सोडून गेलेले आहे त्यांनी जायला नको होतं ते तिकडे गेले आणि आमदार सगळे इकडे आले त्याला आमदाराला सांभाळता आलं नाही उद्धवजी ना उद्धवजी आमचे चांगले माणूस चांगला आहे परंतु त्यांनी एकोणीस दोन हजार एकोणीस मध्ये घेतलेला किती निर्णय होता हा निर्णय काँग्रेस राष्ट्रवादीवर जाण्याचा निर्णय चुकीचा होता त्यांनी आमच्यासोबत राहायला हवं होतं मोदी साहेबांच्या सोबत राहायला हवं होतं नाधारे संतापलेले आहेत हे सातत्यानं टिकायची पण गरज असं करा जेवढी करायची असेल तेवढी तुम्ही करा ते टीका पण मोदीजी अत्यंत उत्साह आहे सगळे सगळे त्यांच्यावर सगळे तुटून पडतात जाऊ सगळे आम्हाला आमचे मल्लिकार्जुन खरगे साहेब आहेत काँग्रेसचे अध्यक्ष आहे त्यांना काँग्रेसचे अध्यक्ष आता बनवलं की आमचे दलित समाजाचे आहे गुलबर्ग्याचे राहणारे आहेत महाराष्ट्राच्या बॉर्डरवरचे ते आहे आणि जेवढ्याला मुख्यमंत्री त्यांना बनवण्याची संधी आली होती त्यावेळेला त्यांना बनवलं नाही हे दलित आहेत म्हणून त्यांना मागे ठेवण्यात आलं पण आता यावेळेला काही नाही लाज म्हणून त्यांना पक्षाचा अध्यक्षपद दिलेलं आहे चांगली गोष्ट आहे परंतु मुख्यमंत्री पद मात्र त्यांना काही करता आलं नाही आणि आता प्रधानमंत्री होणार नाहीत म्हणून त्यांचं नाव करत करतायत जसं माननीय सुधीर सुशील कुमार शिंदेना एकदा उपाध्यक्ष पदासाठी उभं केलं होतं ते निवडून येणार नव्हते पण असं त्यांना तिकीट ते दिलं तर सांगितलं तुम्ही उभे राहा त्यामुळं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे आमचा आमची जी महाराष्ट्रातली महायुती आहे देशामध्ये एनडीए आहे जी एनडीए मजबूत आहे आणि आम्हाला या ठिकाणी रोखण्याची ताकद राहुल गांधीमध्ये अजिबात नाही राहुल गांधी हे आता भारत यात्रा काढतायत भारत जोडो यात्रा काढतायत त्यांना माझं सांगणं आहे की पहिलं काँग्रेस जोडो यात्रा करा काँग्रेसमधून वेगळ्या लोकांना पक्षामध्ये आणा पक्ष आपला मजबूत करा भारत जोडण्यासाठी मोदी साहेब आम्ही सगळे आहोत तुम्हाला भारताची चिंता करण्याची आवश्यकता अजिबात नाही त्यामुळं या ठिकाणी त्यांनी त्यांचं जे काम त्यांची भारत जोड यात्रा चाललेली आहे भारत जोडो यात्रा नसून ती भारत जोडो यात्रा असा माझा आरोप आहे आणि आपण सर्वांनी या येणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या महायुतीला आणि केंद्रामध्ये ज्या दिंडीची आघाडी आहे त्या आघाडीला पाठिंबा द्यावा अशा पद्धतीचं आवाहन करतो आणि आपण फार मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण आला त्याबद्दल आपल्या परिणाम करून माझे जय भीम जय भारत जय महाराष्ट्र जय भीम